CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कमलाकर ठोसरे विषय शिक्षक यांना जिल्हा आदर्श शिक्षण पुरस्कार दोन हजार चोवीस ने सन्मानित. शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नागपूर मार्फत आयोजित शिक्षक दिनाच्या निमित्ताने जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस भव्य सोहळा कवी सुरेश भट सभागृहात आयोजित करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ता कोकडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री सुनील बाबू केदार, खासदार श्याम कुमार बर्व, आमदार सुधार आडबाले, उपाध्यक्ष कुंदा राऊत, सभापती राजकुमार कुसुंबे, अवंतिका लेकुरवाळे, प्रवीण जोत, मिलिंद सुटे, मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, शिक्षक अधिकारी प्राथमिक रोहिणी कुंभार, शिक्षक अधिकारी प्राथमिक सिद्धेश्वर काळुसे उपस्थित होते. या प्रसंगी मौदा तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खराडा पुनर्वसन येथील विषय शिक्षक कमलाकर हरिभाऊ ठोसरे यांना पाहुण्यांच्या हस्ते जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन सन्मानित करण्यात आले. मागील वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत या शाळेने तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवला होता. कमलाकर ठोसरे यांनी या शाळेत अनेक उपक्रम राबवून एक आदर्श निर्माण केला. या प्रसंगी गट शिक्षण अधिकारी किरण चिणकुरे, शिक्षक विस्तार अधिकारी आशा गणवीर, निर्मला मस्कर, रामेश्वर भक्तावर्ती, केंद्र प्रमुख जुगल किशोर बोरकर, शिल्पा सूर्यवंशी, शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष गणेश कुलूरकर, उपाध्यक्ष दर्शन खोब्रागडे, सदस्य मिलिंद डोंगरे, अश्विनी कुलूरकर, निषेध शेंद्रे, स्वाती ठोसरे, विषय शिक्षक हेमराज वैद्य, मंगेश काळंबे, स्मृती हिरेखण, चंदा भजने व पालकवर्ग उपस्थित होते. CT India News करिता प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.
आणि यानंतर विनंती करतो आहे पंचायत समिती हिंगणा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मामले, श्रीमती वसुधा कमलाकर गावनेर यांना निमंत्रित करतोय. मान्यवरांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी व्हावा. गावनर मॅडम नंतर पंचायत समिती कामठी, सुनील नारायण नासरे, गट सर्वसाधारण.